या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील नुकसानग्रस्त भागाची. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यातील नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला आहे. मंत्री छगन भुजबळ हे आज सकाळीच येवल्याच्या गवंडगाव, सुरेगाव व इतर पिंपळखुटे या भागामध्ये पाहणी करत आहेत. मंत्री छगन भुजबळ यावेळी शेतकऱ्यांच्या थेट बांधावर पोहोचून अश्रू आलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी धीर दिला आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे सर्वत्र नुकसान झाले असून सर्वाधिक फटका मराठवाडा, विदर्भ आणि नाशिकच्या पूर्व भागाला बसला असून नाशिकच्या येवला तालुक्यातील पूर्व भागातील काही गावांमध्ये अतिवृष्टीमुळे कांदा, गहू, बाजरी, मका या पिकांचं नुकसान झालं आहे. याप्रसंगी शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आले असून शेतकऱ्यांना मंत्री भुजबळ यांनी धीर देत तातडीनं नुकसान भागात पंचनामे करून शासनाला या पद्धतीने मदत मिळवून देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
घरातली माणसं पण मग काय धीर धरायचे? अरे घरातली माणसं पण रडतात. तुम्ही आता धीर द्यायला पाहिजे. तुम्ही तर खूप अशी संकट पाहिली ना, अशी किती संकट पाहिले आपण? एक संकट पाहिलं का आपण?
मागच्या वर्षी असंच झालं साहेब.
हा
घरात पाणी इथं घरामध्ये पाणी.
हा? आम्ही आहोत ना सगळे, सरकार तुमच्या पाठीमागे. तर आता जे झालं ते झालं. आता देवाने आता हे आपल्याला नशीब आणलेलं आहे, तर त्याला आपण
मुंग्या पाहा खाली मुंग्या. माझ्या.
तिथे सुद्धा ह्या गावांमध्ये येवल्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे, द्राक्षाच्या बागासुद्धा आहे. आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे. कधी शेतकरी पुरुषसुद्धा धाय मोकलून रडत आहेत. घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. आता हे शेतकरी सांगत होते, मुलगी सारखी रडते, पुढे काय होईल पुढे काय. आता असं आहे ना की ही आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा म्हणजे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. पंचनामे सुरू झालेले आहेत.
आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान काही ठिकाणी झालेलं आहे. तर मुळात जे आहे ना, या आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे. येवला भागात, येवलामध्येच पाऊस कमी पडतो, पण आता हे असं चाललेलं आहे की एवढं सगळं काही गेलं कामातून, कांदे सडलेले आहेत, आता हे पाणी निघतच नाही आहे. तीन तीन चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये, ते पाणी निघणार कुठं? बरं निघालं तर टाकायचं कुठे? कारण जिकडं टाकायचं तिकडं पाणीच पाणी आहे तिथे. आणि त्यामुळे जे आहे सगळी मुळं कुजणार सगळी, आणि ते सत्यानाश सगळं होणार. आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे. आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावर ह्या अशा अडचणींना महाराष्ट्रानं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन. आणि यावेळेस सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत. प्रत्यक्ष जे सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत, बघतायत आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचं काम करतायत. आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आणखी किती मदत करायची, काय करायची, हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा होईल महाराष्ट्राचा, प्रत्येक तालुक्याचा, आणि त्यानुसार जे आहे मग आणखीन पुढचं वाटप कसं काय करायचं. पण याच्यामध्ये सुद्धा आणखीन काय वेगवेगळे भाग आहेत, जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी, जमीनच नाही, शेती करायला जमीनच नाही उरली, किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमडलेल्या आहेत, ह्या बागा उभ्या राहायलाच पाच वर्ष लागतात. आणि आता परत ते जेव्हा उभा करायचे आहेत नवीन, त्याला आणखी तीन चार वर्ष जे आहेत आजी कमीत कमी जाणार म्हणजे. आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे कर्ज सुद्धा घेतलेलं असतं त्या सगळ्या लोकांनी. त्यामुळे आपल्याला वाटतं की हे बागायतदार आहे, बागायतदार आहे, परंतु हे अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर आठ दहा वर्षासाठी ते जे आहेत फार हपकून जातात, संपून जातात, अडचणीत येतात. या सगळ्याचा विचार मंत्रिमंडळात करून अधिकाधिक आम्ही मदत करू. आणि प्राथमिकसुद्धा जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे. अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहे त्या ठिकाणी दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ मोफत वाटपसुद्धा ताबडतोब सुरू केलं. आतापर्यंत सत्तावीस मेट्रिक टन, सत्तावीस गहू, सत्तावीस मेट्रिक टन तांदूळ, परंतु ही सुरुवात आहे, त्याची संख्या फार मोठी वाढेल. तर प्रत्येकजण जे आपापल्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे रोगराई होण्याची शक्यता आहे, म्हणून डॉक्टरांचे पथकंसुद्धा तयार होऊन ती सुद्धा कामाला लागत आहेत. काही ठिकाणी गव्हर्नमेंटचे ज्या शाळा असतील, दवाखाने असतील, ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे जे आहेत ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत, त्यांची नासधूस झालेली आहे. शाळेत जाणारी जी मुलं आहेत ती पुस्तकं जे आहेत ते पुस्तकांचं आणि वह्यांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून ते त्यांच्या मनावर काय परिणाम होते ते तुम्ही सांगून दाखवलं सगळं. तर ह्या सगळ्यांना मला सावरावं लागेल आणि सगळ्या सर्वकष विचार करून ज्या त्यावेळेला महाराष्ट्राच्या त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्रानं उभं राहणं हे आवश्यक आहे असं मी समजतो.
ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करावी ही पण एक प्रामुख्याने आता मागणी जोर धरते आहे.
मुख्य मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ काय, ते जे ते काही नियम असतील वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, ते पूर्ण सहाय्य दिलं त्यांना, काळजी कशाला करतात. आणि त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत, नाहीतर नियम ना पासष्ट मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतात ना काही ठिकाणी, तर होडीतून जावं लागतं त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
जे आहे ते या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीला देण्याचं जाहीर केलं आहे. ती संवेदनशीलता इतर नेत्यांनी देखील दाखवावी अशी एक अपेक्षा आहे.
दाख दाखवणार दाखवणार ते ठीक आहे ना. मी ते कोणीतरी जाहीर करतो आपण, मी आपल्या माझ्या मनाने जाहीर केलं, माझी खात्री आहे सगळेच जाहीर करतील, सगळेच मदत करतील, पक्ष मदत करतील, बाकीचे बाहेरून मदत करतील. असं आहे ना की सगळ्यांचं आज सगळ्यांची जबाबदारी आहे. काय एकच सांगतो, शेतकरी जगला तर जनता जगणार आहे, लोक जगणार आहे, बाकी सगळं उभं करता येतं. हे असं काही कारखान्यातून तयार नाही होणार तुम्हाला, त्याच्यासाठी त्यांना उभं करावंच लागेल आपल्याला.
सर, जसं तुम्ही
राज्यामध्ये काही ठिकाणी अजून गडबड सुरू आहे. बरं, हे काम एवढं मोठं अजस्र आहे ना की ताबडतोब तुम्ही आता काल सुरू केलं ना आज संपलं अशी परिस्थिती नाही आहे. पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित आहे, त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजेत, कागदपत्र तयार करायला पाहिजे. मग आपल्यातलेच काही लोक जे बोट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास झाला.
ते कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार? त्याच्यामुळे जे आहे तर मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी. त्याच्यामुळे जे आहे ते काम जे त्याला तुम्ही म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकतो.
दोन्ही त्याच्यावर जे जाहिरातबाजी झाली त्याच्यावरही टीका केली जाते.
ते आता असं टीका करा, टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. हा, आणि बाकीच्या याच्यावर बोट ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी.
सर, केंद्राकडे आपण काही विशेष
असं आहे की जे करायचं ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा नक्की पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा एक ठराविक या त्यावेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ते सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की देणार देणार आहे, परंतु राज्य राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.